घरमालकांनी त्यांच्या घरामध्ये भाडेकरू ठेवत असताना त्या भाडेकरूची माहिती आत्तापर्यंत ज्या लोकांनी जर दिली नसेल ती 7 दिवसामध्ये त्यांचं घरभाडे करार, त्यांचा ओळखपत्र, त्यांचा फोटो, त्यांना ओळखणारे इतर साक्षीदार यांची माहिती 7 दिवसाच्या आत आळेफाटा पोलीस स्टेशनला देणे गरजेचं आहे. तसे त्यांनी 7 दिवसात जर दिले नाही तर त्यांच्यावर आम्ही 188 प्रमाणे कारवाई करणार आहोत. तसेच जे नवीन भाडे करार करणार आहे आणि त्या पद्धतीने ते केल्यानंतर ती सुद्धा माहिती त्यांनी 7 दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
फील्ड असेल त्या परिसरात मधल्या गावांना
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सर्व गावामध्ये याचे बंधनकारक आहे.